नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर आळेफाटा आणि पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, जुन्नर आळेफाटा आणि पुणे गुलटेकडीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. तर मित्रांनो, बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. तर हे कांदा बाजार भाव कालचे आहे, म्हणजेच 7 तारखेचे कांदा बाजार भाव आहे जुन्नर आळेफाटा बाजार समितीचे आणि पुणे बाजार समितीचे. तर जुन्नर आळेफाटा बाजार समितीमध्ये कांदा आहे उन्हाळ, आवक आलेली आहे 16,410 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात असून जुन्नर आळेफाटा बाजार समितीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे 1100 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे 1600 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर जुन्नर आळेफाटा बाजार समितीमध्ये 2210 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी. तर बाजार समिती पुणे गुलटेकडीमध्ये आवक 15,976 क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळाला इथं 600, सर्वसाधारण दर आहे 1300 रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीमध्ये 2000 रुपये क्विंटल. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.